शहापूर तालुक्यात पंचायत समिती निवडणूक व ठाणे जिल्हा परिषद निवडणूक लवकरच होणार आहेत. तालुक्यामध्ये शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी हे महायुती व महाविकास आघाडी म्हणून लढणार आहेत. शहापूर तालुक्यात असणाऱ्या छोट छोट्या पक्षांची तिसरी आघाडी तयार करून जनतेसमोर पर्याय देण्याची गरज आहे. सध्या निवडणुकीमध्ये पैसे हे सर्वस्व दिसत असून सत्ताधारी पक्षाकडे उमेदवारी घेण्याचा कल दिसत आहे. यामुळे अभ्यासू, अनुभवी, प्रशासनाचा ज्ञान असलेले उमेदवार पैसे नसल्याने निवडून येऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे. ही बाब चुकीची असून ती शहापूर तालुक्यात खोडण्याची गरज आहे. यासाठी शहापूर तालुक्यातील छोट्या पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये कुणबी सेना, बहुजन विकास आघाडी, संघर्ष सेना, बळीराज सेना, भाकपा, वंचित बहुजन आघाडी, माकप, बसपा या छोट्या पक्षांचे अध्यक्ष एकत्र येऊन याबाबतची औपचारिक चर्चा बुधवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शहापूर रेस्ट हाऊसमध्ये करण्यात आली. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष योगेश हजारे, संघर्ष सेनेचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाटील, सीपीआयचे आत्माराम विशे, मधुकर उबाळे, बलिराज सेनेचे जिल्हा अध्यक्ष वसंत भेरे, तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे, कुणबी सेनेचे योगेश निपुर्ते, अशोक निमसे उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन योगेश हजारे यांनी केले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.